मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ज्या अंतर्गत आमच्या बहिणींच्या खात्यावर रुपये महिना आम्ही मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे जेव्हा ही योजना सुरू केली हे काँग्रेसचे शरद पवार गटाचे उभा ठाचा आमची मजाक करायचे हे तर होतच नाही तर जमणारच नाही तुम्ही मूर्ख बनवता झुमला त्यांच्या नाकावर टिचून अडीच कोटी बहिणींच्या खात्यामध्ये नोव्हेंबर पर्यंतचे सगळे पैसे टाकून दिले त्यांची थोबाड एवढी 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 सरकार असताना रुपये तरी दिला का रे आणि आम्ही मात्र दीड हजार रुपये देतो तरी तुम्हाला बघवत नाही बहिणीला एकनाथराव देवेंद्र मी आम्ही रक्षाबंधनाला पण दोन महिन्याचे तीन हजार रुपये दिले सप्टेंबरला दीड हजार रुपये दिले आणि दिवाळीच्या भाऊबीजेचे ऑक्टोबरला ऑक्टोबर नोव्हेंबरचे तीन हजार रुपये दिले बहिणींना दिले की नाही दिले आज आमच्या बहिणींना सक्षम करायचंय सबल करायचंय आलं की पंधराशे रुपये नाही एकवीसशे रुपये आपल्या लाडक्या बहिणींना या ठिकाणी आम्ही देणार आहोत पण एकीकडे महिलांकरता आपण काम करतोय समाजाकरता आपण काम करतोय पण दुसरीकडे हे वाले हे तुतारी वाले ध्रुवीकरण करतायत वोट जिहाद म्हणतात मी तुम्हाला प्रश्न विचारतो आपण लाडकी बहिणी योजना आणली कधी जातीचा धर्माचा भेद केला का लाडक्या बेड योजनेमध्ये हो आमच्या मुस्लिम बहिणींना आम्ही कधीतरी म्हंटल का आम्ही तुम्हाला देणार नाही केवळ हिंदू बहिणींना देऊ आम्ही हिंदू बहिणींना दिलं मुस्लिम बहिणींनाही दिलं हिंदू मुस्लिम सिख इसाई बौद्ध जैन कोणी असल तरी देखील आम्ही त्यांना दिलं तुम्हाला वीज बिल येईल पण तुमच्या वीज बिलात तुम्हाला जे पैसे भरायचे ते राज्य सरकार भरून टाकेल तुम्हाला शून्य शून्य शून्यच वीज बिल येईल पुढचे पाच वर्ष तुम्हाला विजेच बिल येणार नाही राहुल म्हणाले जन्मभर येणार नाही अरे पाच वर्षानंतरची गॅरंटी मी कशी देऊ यांनी पुन्हा पाच वर्षाने निवडून दिलं तर पुन्हा पण पाच वर्षाची आज गॅरंटी आहे पुढचे पाच वर्ष तुम्हाला विजेच बिल शेती पंपाच येणार नाही आणि माझा शेतकरी सारखा सातत्याने आम्हाला सांगतो दिवसा बारा तास वीज द्या तीनशे पासष्ट दिवस दिवसा वीज द्या लोडशेडिंग रहित आम्हाला वीज द्या आज आपण कधी दिवसा देतो कधी रात्री मध्येच आठ तास देतो अशा अनेक अडचणी आहेत आणि म्हणून या देशातली पहिली पहिली शेती वीज वितरण कंपनी सेपरेट ही मी ऊर्जा मंत्री म्हणून महाराष्ट्रात तयार केली आणि या कंपनीच्या अंतर्गत हजार मेगावॅटचे विजेचे सौरचे प्रकल्प सुरू केले दोन हजार मेगावॅटचे पूर्ण झाले अठरा महिन्यामध्ये चौदा हजार मेगावॅटचे प्रकल्प पूर्ण केल्यानंतर तीनशे पासष्ट दिवस आमच्या शेतकऱ्यांना दिवसा बारा तास अखंडित वीज मिळेल आणि कोणाला रात्री पाहिजे असेल तर चोवीस तासाची वीज देखील या ठिकाणी मिळेल ही व्यवस्था या महाराष्ट्रामध्ये आपण केली आज आपल्याला